स्वागत आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच एक नवीन प्रयोग या शहराच्या विकासासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र या ठिकाणी केलेला आहे. कणकवलीतल्या सर्व सुज्ञ नागरिकांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो, पाच वर्ष एक वेळ संधी निलेश राणे साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली विकास काय असतो हे बघण्यासाठी आपण सगळ्यांनी एक संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आज काम करत असताना किंवा लोकांमध्ये जात असताना मधल्या काळात लोक भयभीत होते. कुठल्या विधानावर लोक बोलताना घाबरत होते, परंतु ज्यावेळी आमदार निलेश राणे या ठिकाणी आले आणि त्यांनी कोणावरही टीका न करता जे लोकांना एक संबोधित, कार्यकर्त्यांना संबोधित केलं, त्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आज इथल्या कार्यकर्त्यांमध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या वातावरणाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक भागात, प्रत्येक वार्डमध्ये जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि लोकांचा उत्कृष्ट पाठिंबा या सगळ्या प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी निलेश राणे यांनी मालवण आणि कुडाळसाठी जे मॉडेल तयार केलं विकासाचं, तसंच एक मॉडेल कणकवली शहरासाठी करायचा आणि त्याचं सुद्धा निलेश राणेंच्याच मार्गदर्शनाखाली येणाऱ्या दोन दिवसात ह्या मॉडेलमध्ये आम्ही काय करू या शहरासाठी हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार. तर शेवटी बघा की कणकवली हे शहर हायवेवरचं शहर आहे आणि तर डेव्हलपमेंटला अतिशय चांगल्या प्रकारची संधी आहे. दोन नद्या आहेत, दोन नद्यांच्या मध्ये वसलेलं शहर आहे. भालचंद्र महाराजांची पुण्यभूमी या ठिकाणी आहे आणि ज्या पायाभूत सुविधा आहेत नाट्यगृह चांगले असलं पाहिजे, दुर्दैवाने ते इथं नाही आहे. एक चांगली गार्डन या ठिकाणी असली पाहिजे, कारण ज्यावेळी बऱ्याच आम्ही जे पेन्शन लोकांना आज भेटतो त्यांची मागणी आहे की आम्ही कुठं जायचं, आम्ही या वयात आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्हाला कुठे जाऊन एखाद्या गार्डनमध्ये बसायचं आहे, तशी सोय कणकवली शहरात नाही आहे. गार्डनचा या ठिकाणी विचार निश्चितपणे करायचा आहे. तसंच आम्ही आता शिवाजीनगरात होतो सकाळी, तिथलीच काही पेन्शन मंडळी म्हणले की तुम्ही आता इथे बसलात, एक दहा मिनिटं इथे बसून दाखवा. डासांचा जो पूर्णपणे फैलाव होता, त्यांचं म्हणणं जे नगरपालिका प्रशासनाने हिची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतली जात नाहीये. तर आम्हाला ड्रेनेज सिस्टीम म्हणजे एक प्रयोग मी माझ्या आमदार फंडातून पहिले पैसे इथल्या ड्रेनेज सिस्टीम साठी दिले होते, पण दुर्दैवाने मागच्या काही वर्षात ते पुढे गेलेलं नाही. पण ड्रेनेज सिस्टीम चांगली या ठिकाणी उभारायची आहे. आज आपण बघतो I P L मधून नवीन नवीन मुलं आज आपल्याला खेळताना दिसत आहेत. आपली इथे मोठ्या मोठ्या स्पर्धा या ठिकाणी का चांगलं स्टेडियम या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि म्हणून या सगळ्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या कणकवली शहराला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय आमचे संपर्कमंत्री उदय सामंत असतील, आदरणीय निलेश राणे साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून, खासदार तर आमचे राणे साहेब आहेतच, पण ह्या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं विकास या शहराचा करायचा आहे. त्यामुळे शहरवासियांना आम्ही विनंती केली की पाच वर्ष संधी ही आमची शहर विकास आघाडीला या ठिकाणी द्या. आणि म्हणून आम्ही सर्वजण सगळ्या लोकांच्या पर्यंत जाण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज हे सगळं करत असताना मी असं दावा करणार नाही की पूर्वीमध्ये इथे काय झालं नाही झालं असं नाही दावा करणार. शेवटी सत्तेमध्ये समोरची पण मंडळी आहेत, काही प्रस्ताव त्यांनी पण आणले आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे छत्तीस आरक्षण वेगवेगळी या ठिकाणी आहेत. ही आरक्षण डेव्हलप करणं निदान वर्षाला किमान तीन चार आरक्षण तरी डेव्हलप व्हायलाच पाहिजे होते. आणि जर इच्छाशक्ती असली तर काय करू शकतो, तर ते उदाहरण वेंगुर्ला आहे. कोणाच्या ताब्यात असू देत नगरपालिका, तर तिथे बघा सगळ्यात जास्त जिल्ह्यातली गार्डन ही वेंगुर्ल्यामध्ये आहे. तिथलं नाट्यगृह बघा, तिथलं शॉपिंग कॉम्प्लेक्स बघा, तिथलं ब्रिटिश काळापासून पोर्तुगाल काळापासून जे व्हेज मार्केट, फिश मार्केट शहरात आहे, ती कशा पद्धतीने बघा, त्या देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. आज इतक्या सगळ्या चांगल्या सुविधा, सगळ्यात चांगली अजूनही बाब त्या सगळ्या लोकांनी केली. तिथल्या नागरिकांना पण धन्यवाद आहे, तिथल्या प्रशासनाला पण धन्यवाद आहे आणि जे सगळ्या पक्षाचे नगरसेवक होते त्यांनी पण सगळ्यांनी साथ दिली की तिथली कचऱ्याची जी सुविधा होती त्याच्यावर त्यांना असंख्य प्रकारची बक्षिसं त्या ठिकाणी मिळाली. म्हणजे त्या डेपोमध्ये आपण जाऊन आरामात जाऊन जेवू शकता, म्हणजे कुठला वास नाही, कुठल्या लोकांना त्रास नाही, त्याच्यावर त्याच्यातून उत्पन्न आणण्याचं काम पण त्यांनी केलं. शेवटी ही सगळी इच्छाशक्ती असतानाचं काम त्या ठिकाणी आहे आणि म्हणून तिथे चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी होऊ शकलं. अजून एक बघा, अजून निलेश राणे साहेबांना एक वर्ष पूर्ण झालं. त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत नाही, त्यांनी अनेक पैसे नगर विकासाकडून आणले, कुडाळमध्ये आणले, मालवणमध्ये आणले. सगळ्यात ठळक म्हणजे मालवणचं नाट्यगृह जे होतं ते आधुनिक करावं, चांगलं करावं. मामासाहेब ओरेकर नाट्यगृह म्हणजे पूर्वी होतच, पण त्याच्यात कुठल्या सुविधा नव्हत्या आणि म्हणून तिथे एक चांगल्या प्रकारचं नाट्यगृह करण्यासाठी तेरा कोटी रुपये त्या नाट्यगृहासाठी मंजूर करून आणले. तसंच बघा की हायवे पासून जो एम I D सीकडे जाणारा रोड आहे, रस्त्यावरचा वेंगुर्ला रोड आहे, तिथं बघितल्यानंतर, तिथल्या लाईट बघितल्यानंतर रात्री आपल्याला वाटत नाही की आपण कुडाळमध्ये आहोत असं. म्हणजे आज शहराचा कायापालट होण्याला सुरुवात झाली. पहिल्या वर्षात जर एवढं काम निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असेल तर अशा माणसाच्या हातात शहर दिलं पाहिजे. त्यांचं जे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचं सभागृहातलं कामकाज, त्यांनी त्या ठिकाणी असलेलं सगळ्या कामाबद्दल आवड, पक्षाबद्दलची ओढ, बघ आपण बघितलं की आता एकदा जबाबदारी पार्टीने टाकल्यानंतर मालवणमधली आपली निवडणूक असताना सुद्धा इथे आम्हाला त्यांनी वेळ देत, इथं लोकांशी बोलणं, कार्यकर्त्यांशी बोलणं आणि कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संघटना बांधणं हे त्यांचं कौशल्य आहे. म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ही सगळी शहर आहे ही चांगल्या प्रकारची डेव्हलप या ठिकाणी करायची आहे. आणि हे नुसतं तोंडाने नाही की अतिशय चांगलं काम. मी आज भालचंद्र बाबांच्या पुण्यभूमीत या ठिकाणी बोलतोय. शेवटी इथं आपल्याला खोटं बोलता येत नाही, कारण शेवटी इथे स्थानिक आपण राहत असताना ह्या सगळ्या विकासावर चांगल्या प्रकारची चर्चा व्हायला पाहिजे. जे या ठिकाणी काही लोक सत्ताधारी लोकांना जो त्रास देत आहेत या गोष्टी मी आज बोलणार नाही, लोकांना माहिती आहे, लोक आज बोलायला लागले कुठे काय झालं, कुठे काय झालं, कसं काय इथल्या परवानगी मिळतात, ह्याच्यावर मी आज बोलणार नाही. पण हळूहळू लोकच स्वतः तुमच्याकडे बोलतील. तुम्ही ज्या लोकांपर्यंत जाल किंवा तुम्ही ज्या लोकांच्या मुलाखती घ्याल त्याही तुम्हाला समजतील. आज भीतीचे छायेखाली आहे. बोलल्यानंतर बाबा माझं काय होईल, माझी परवानगी कुठे अडवणार, माझं कुठलं अंक अडवतील, ही परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र राहून या शहराचा एक रोडमॅप बनवलेला आहे, तो लवकरच तुमच्या समोर येईल आणि त्या दृष्टिकोनातून शहराला भविष्यात लागणाऱ्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत ह्या देण्यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी राहील. राणे साहेबांच्या बंगल्यावर जी काय आग त्यावेळी घातली गेली त्या काळात, माझ्या असेल तिकडे असेल, त्यात आरोपी कोणाचं नाव बघा ना, कोण आहे तो, ते नगराध्यक्ष झाले. मागचा इतिहास जरा काढून प्रत्येकाने बघावा ह्या सगळ्या गोष्टीवर. शेवटी बघा की ज्यावेळी सत्तांतर होतात ते प्रत्येक जण आपले आपल्या नेत्यांचे फोटो लावतो. हे साधारण विषय, मला त्या विषयात जास्त माहिती नाही. तुम्ही हा प्रश्न जास्त संदेश पारकरांना विचारा. पण माझ्या माहितीप्रमाणे हे जो कुठला जे काही बंगल्याचं प्रकरण त्यावेळी झालं, माझ्या किंवा साहेबांच्या बंगल्यावर झालं, ते आरोपी कोण होते, कोण नगराध्यक्ष झाले, हे एकदा आपणही जरा तपासून बघा कोण झाले ते, म्हणजे आपल्यालाही त्याचं उत्तर त्या ठिकाणी सापडेल.
दुसरं, मालवणमध्ये देखील निलेश राणे आणि वैभव नाईक यांना शहर विकास आघाडी का केली नाही असं देखील समीर नलावडे यांनी म्हटलं.
आता बघा त्यांच्यावर मी काय उत्तर देऊ, ते का शहराचे नगराध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. त्याचं उत्तर आहे ते स्थानिक इथले लोक देतील ना, काय त्यांनी करे. बघा शेवटी आम्ही मंडळी शेवटपर्यंत युती व्हावी ह्या विचाराचे होतो. आम्ही कोणी युती कधी तोडलेली नाही, पण त्यांनी मालवणला आदरणीय निलेश राणे तिथले स्थानिक आमदार असताना सुद्धा दोन दिवसात त्याच्या फॉर्म भरायच्या दोन दिवस आलेली प्रेस फक्त आपण बघा, तिथल्या स्थानिक नेतृत्वाने प्रेस घेतलेली बघा की चार जागा बघा, नगराध्यक्ष आम्हाला द्या, चौदा जागा आम्ही लढवतो, पंधरा जागा आम्ही लढवतो. म्हणजे चेष्टा करण्याचं काम ही भारतीय जनता पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांनी तिथलं केलंय. कणकवली आमची मोठी अपेक्षा नव्हती की राणे साहेबांच्या शेवटी बघा, ज्यावेळी खासदार राणे साहेबांची मनापासून शेवटपर्यंत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन, शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केले की युती व्हावी म्हणून, पण युती कोणी मोडली याचा विचार कधीतरी व्हायला पाहिजे. आम्ही कणकवली जास्त अपेक्षा केली नव्हती. आमचे सगळे महत्वाचे जे कार्यकर्ते इथले आहेत, संजय आगरे असतील, हे सगळे घेऊन पालकमंत्र्यांनी बोलले तर तिकडे गेले. आमचा प्रस्ताव आम्ही दिला, पण त्या प्रस्तावाला कधीच त्याला कचऱ्याची टोपली दाखवली गेली, त्याने उत्तर दिलं दिलं गेलं नाही. म्हणजे पूर्वनियोजित होतं. आम्ही कधीच आता बघा तुम्ही त्यांच्या सगळ्याच मंडळींनी आम्ही स्वभाव लढणार, शत प्रतिशत भाजप करणार, अशा प्रकारचे विषय होते. प्रभाकर सावंत काय बोलले तुम्ही विचार करा, पालकमंत्री काय बोलले हे तुम्हीच दाखवलंय. आम्ही आमच्यातला कोण बोलला की बाबा निलेश राणे बोलले, कधी बोलले? ज्या ही सगळी मंडळी बोलली त्याच्यानंतर निलेश राणे काय बोलले की ते जर असा विचार करत असतील तर आम्हाला विचार करावा लागेल. आम्ही शेवटपर्यंत नारायण राणे साहेब यांनी सांगितलेल्या सूचनेचं आम्ही पालन करत होतो. शेवटच्या दिवशीपर्यंत आम्ही वाट बघत होतो. आम्ही फॉर्म मागे घेईपर्यंत आमची इच्छा होती की आम्हाला काहीतरी निरोप येईल म्हणून. शेवटपर्यंत आम्ही इथे सुद्धा निर्णय घ्यायला आम्हाला वेळ झाला, त्याचं कारणच ते होतं.
आम्ही मालवणमध्ये पण त्यांना दहा दहा सीट द्यायला तयार होतो. केसरकर साहेब पण तिकडे सावंतवाडीत पण त्यांना सीट द्यायला तयार होते, निलेश राणे त्यांना सीट द्यायला तयार होते, वेंगुर्ल्यात पण आम्ही कबूल केलेलं होतं, चला तुमचा नगराध्यक्ष तुमचा नगराध्यक्ष, दोन दोनच्या प्रस्तावावर सुद्धा आम्ही तयार होतो. आम्ही कुठल्या युतीमध्ये आम्ही घोटाळा घातलेला नाही. आम्ही प्रामाणिक व्हावी अशा प्रकारची आमची इच्छा होती. आज जर तुम्ही निलेश राणेंना टार्गेट करत असाल तर आम्ही ऐकणार आहे का? शेवटी आम्ही त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्याच माध्यमातून ह्या सगळ्या घटना पुढच्या ठिकाणी झाल्या.
आणि या शहरामध्ये सरपंच पदापासून ते काम करतायत आणि निश्चित आज त्यांना ही जी काही संधी जी मिळालेली आहे, जनतेने जी मागणी केली होती शहर विकास आघाडी तुम्ही करा, कोणत्याही पक्षाचा सिम्बॉल न घेता आज ही शहर विकास आघाडी केलेली आहे. आणि निश्चित या ठिकाणी लोकांना खात्री होईल की सर्व पक्षाची पादत्राणे बाहेर ठेवून आज ही शहर विकास आघाडी झालेली आहे. या शहर विकास आघाडीमध्ये या ठिकाणी शिवसेना उबाठा असेल, शिवसेना शिंदे सेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, यानंतर काल वंचित बहुजन विकास आघाडीने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि अनेक ज्या काही स्वयंसेवी संस्था ज्या आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. निश्चित खात्री आहे की आज ह्या शहरासाठी जो या ठिकाणी आश्वासक असा जो चेहरा पाहिजे तो संदेश पारकर यांच्यामुळे मिळालेला आहे. जे काही नगरसेवक सुद्धा जे आम्ही सतरा प्रभागामध्ये वार्डामध्ये जे दिलेले आहेत त्यांची सुद्धा एकंदरीत काम करण्याची पद्धत चांगली आहे. आणि जो मुद्दा लोकांकडनं होता की या शहर विकास आघाडीला आज या ठिकाणी नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांना चांगलं बहुमत मिळाल्यानंतर निधी कशा प्रकारे येणार तर त्याचं उत्तर सन्माननीय तेली साहेबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून निश्चित या ठिकाणी शहर विकास आघाडीमध्ये उद्या सत्ता आल्यानंतर संदेश पारकर नगराध्यक्ष झाल्यानंतर कोणतंही राजकारण न येता जी जी या ठिकाणी आपल्याला विकास कामं करायची आहे, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, या ठिकाणी सांस्कृतिक असतील, सर्व प्रकारची कामं आणि सर्वात महत्वाचं असेल तर स्वच्छता आणि नगरपंचायतीमध्ये ज्या काही नागरिकांना ज्या ज्या गोष्टी जे काही दाखले जे द्यावे लागत आहेत ते दाखले सुद्धा त्या ठिकाणी त्यांना तात्काळ तात्काळ पोहोचतील आणि एकंदरीत ह्या शहर हे हायवेवरचं शहर हे आदर्श शहर बनेल अशा दृष्टिकोनातून विकासाचं विजन समोर ठेवून निश्चितच ही निवडणुकीला आम्ही शहर विकास आघाडी सामोरे जातोय आणि उद्याच्या तीन तारीखला आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होऊ आणि त्यासाठी संदेश पारकर आणि त्यांच्या सतराही नगरसेवकांना शुभेच्छा.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.